वयोवृद्ध महिलेचा खून करून कान तोडून दागिने लंपास करणाऱ्या आरोपींना हसनाबाद पोलिसांनी 36 तासात मध्यप्रदेश बॉर्डरवर केली अटक. जालना भोकरदन तालुक्यातील हसनाबाद पोलीस ठाणे अंतर्गत चांदई इको या गावात दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास चांदई एको शेत शिवारात गट नंबर 256मध्ये असलेल्या घरासमोर एक वयोवृद्ध महिला नामे केशराबाई गंगाधर ढाकणे, वयवर्ष 65 या महिलेच्या कानातून नाकातून रक्त येऊन मयत झाल्याने सदर महिलेच्या मुलांनी व इतर गावातील नागरिकांनी पाहिले. तसेच सदर महिलेचे कान तुटलेले व त्यातील सोन्याचे दागिने नसल्याचे दिसून आले. तसेच सदर महिलेच्या हातात 15 भार वजनाच्या चांदीच्या पाटल्यासुद्धा दिसून आल्या नाहीत. त्यावरून सदर महिलेचा कोणीतरी अज्ञात व्यक्तीने चोरी करण्यासाठी खून करून तिच्या कानातील दागिने व हातातील चांदीच्या पाटल्याही चोरून नेल्याचे दिसून आले. सदर महिलेच्या प्रेतावर राजूर येथील शासकीय दवाखान्यात पोस्टमॉर्टम केले असता सदर महिलेचा कशाने तरी गळा आवळून खून केल्याचे पोस्टमॉर्टममध्ये निष्पन्न झाले. सदर घटनेबाबत महिलेचा मुलगा नामे राजू गंगाधर ढाकणे, वय वर्षे 41, व्यवसाय शेती, राहणार चांदई एको, तालुका भोकरदन यांनी दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस ठाणे हसनाबाद येथे गुन्हा रजिस्टर नंबर 100/2025, कलम 103, 311 भारतीय न्याय संहिताप्रमाणे अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल झाला. सदर गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा व संवेदनशील असल्याने सदर गुन्ह्याचा तपास हसनाबाद पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय आहिरे यांनी त्यांचे पोलीस स्टेशनच्या अधिकारी व पोलीस अंमलदार यांच्या मदतीने सुरू केला. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना यातील मयत महिलेचा सख्खा नातू नामे प्रदीप उर्फ काकासाहेब भरत ढाकणे, वयवर्ष 22 हा या घटनेच्या वेळी चांदई एको येथे होता, परंतु तो नंतर फरार झाल्याचे पोलिसांना समजले. तसेच त्याच्यासोबत मयत महिलेचा चुलत नातू नामे संदीप गजानन ढाकणे, वयवर्ष 26, राहणार चांदई एको हा पण घटनेच्या वेळी गावात होता, परंतु तोही नंतर फरार झाल्याचे पोलिसांना समजले. सदर आरोपी मयत महिलेचे नातू असताना देखील त्यांच्या आजीच्या अंत्यविधीसाठी हजर नसल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आल्याने सदर मयत महिलेच्या नातवंडांनी आजीचा खून करून तिचे दागिने चोरून नेले असावे असा पोलिसांचा दाट संशय निर्माण झाल्याने हसना पोलीस ठाण्याच्या पथकाने मध्यप्रदेश बॉर्डरवर आरोपीस ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून दागिने व रोख रक्कम दिल्याने त्यांच्या ताब्यातून जप्त करत सदर आरोपितांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. तसेच सदर आरोपींना माननीय कोर्टात हजर करून सदर गुन्ह्याचा सखोल तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय आहिरे व त्यांचे सहकारी टीम तपास करीत आहेत. सदरची माहिती ही माननीय पोलीस अधीक्षक जालना श्री अजयकुमार बन्सल सो, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सो, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर श्री गणपत दराडे सो यांच्या मार्गदर्शनाखाली हसनाबाद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संजय आहिरे, पोलीस उपनिरीक्षक श्री फकीरचंद फडे, पोलीस अंमलदार नरहरी खाडे, पोलीस अंमलदार सोमीनाथ गाडेकर, पोलीस अंमलदार दीपक सोनवणे, पोलीस अंमलदार नारायण चरावंडे, पोलीस अंमलदार प्रकाश बोर्डे, पोलीस अंमलदार राहुल भागिले, पोलीस अंमलदार सागर बाविस्कर, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे.